साताऱ्याच्या माण तालुक्यातील दहिवडीत श्री.संत बाळूमामा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 वाजता आरती, 10 वाजता हलगी, 12 वाजता गजीमंडळ, 1 ते 4 वाजेपर्यंत कीर्तन सेवा, तसेच 4 वाजता जन्मकाळ, 5 वाजता महाप्रसाद, रात्री 8 वाजता भारूड कार्यक्रम आयोजित केला होता. या सोहळ्यास ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे उपस्थित होत्या. या शुभप्रसंगी दहिवडी व पंचक्रोशीतील समस्त बाळूमामा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळूमामा भक्त रुपेश राठोड यांनी या सोहळ्यात सेवा केली.
मधुरंग दरबला फुलाच्या पाकळ्यात, गोपाळा गोर गो, गोपाळा गोर गो, गोपाळा गोर गो, गोपाळा गोर गो.
वराय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम मंगलम मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते. वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सजवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर ब्रह्म नोहे जाणीजे यज्ञ कर्म. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा.
योगी समाधी बांधपुराला अन्न प्रसाद बाळू मामाला, बाळू मामा हाय जाहीर सर्वाला कुबाळा दुरजो, बाळू मामा हाय जाहीर सर्वाला कुबाळा दुरजो. अश्विन महिन्यात गोड रंगले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.